अर्ध्या तासात पिझ्झा येतो पाच तासात मुंबई ते नागपूर पोहोचता यावे म्हणून हजारो कोटीचा खर्च करून समृद्धी महामार्ग सरकार बनवते परंतु पाच तासापासून डोक्याला मार लागलेली एक गरीब महिला मोनिका भुईर ही पाच तास रुग्णवाहिकेच्या प्रत्यक्षेत राहते काल रात्री मोनिका भुईर ही महिला मुरबाडमधील एका गावात पाय घसरून पडली व तिच्या डोक्याला दुखापत झाली म्हणून मध्यवर्ती रुग्णालयात काल रात्री कशेबरसे खाजगी वहन करून तिला दाखल करण्यात आले परंतु मेंदूला इजा झाली आहे म्हणून पुढे के एम हॉस्पिटल मुंबईला जाण्याच्या सूचना दिल्या दुपारी बारा वाजेपासून ही महिला एकशे आठच्या रुग्णवाहिकेच्या प्रतीक्षेत होती सायंकाळी पाच वाजेपर्यंत रुग्णवाहिका आली नाही म्हणून समाजसेवक शिवाजी रगडे यांना फोन करून माहिती दिली असता त्यांनी हस्तक्षेप केला व वा पाच वाजून तीस मिनिटाला रुग्णवाहिका मिळाली ही सरकार एक कोणासाठी आहे कोणासाठी काम करते गरिबांच्या जीवाची काही किंमत नाही का असा संतप्त सवाल शिवाजी रगडे यांनी पुन्हा उपस्थित केला आहे काही महिन्यापूर्वी एका युवकाचा मृत्यू रुग्णवाहिका वेळेवर न मिळाल्याने घडल्याची घटना ताजी असताना पुन्हा ही घटना घडली आहे राज्य सरकार व एकशे आठ रुग्णवाहिका प्रशासनावर कोणताही परिणाम होत नसल्याचे दिसून येत आहे त्या सर्व राजकीय पक्ष व संघटनांना विनंती आहे की असा लढा उभा करूया की गोरगरिबांना रुग्णवाहिका व उपचार तरी वेळेवर मिळतील सी एन आय महाराष्ट्र न्यूजसाठी कृष्णा महाले ठाणे मुंबई सर तिला ॲम्ब्युलन्स पाहिजे कारण त्याची परिस्थिती पण तशी नाही आहे त्यांना ॲम्ब्युलन्स पाहिजे एकशे आठला आम्ही साडेबारापासून बसून कॉल करतो पण ती इथेही अँब्युलन्स अव्हेलेबल होत नाही आम्हाला ना। नॉन ओपूसुद्धा होत नाही अवलेज आता ना। किती अवज किती तासात अँब्युलन्स आली जवळपास साडेचार ते पाच तासानंतर अँब्युलन्स आले बारा ते साडे साडे दोन पाच पाच तास तास तरी ज्या देशामध्ये पिझा अर्ध्या तासात येतो आपण अशा राज्यात राहतो जिथून मुंबई ते नागपूर हा प्रवास पाच तासात पूर्ण व्हावा म्हणून समृद्धी महामार्ग बनवतो ज्यासाठी हजारो कोटी खर्च करतो परंतु या राज्यामध्ये पाच पाच तास वाट पाहूनही रुग्णवाहिका या रुग्णाला ना मिळत नाही यापूर्वी देखील अशी जगा युवकाचा मृत्यू झाला होता आणि तो मुद्दा उचलला गेला होता परंतु मला वाटत नाही की याच्या सरकारवर या प्रशासकावर काही याचे परिणाम झालेले असेल आज पुन्हा एकदा गुरबाड येथे राहणारी मोनिका भुईर ही महिला कुठून पडली व तिला डोक्याला व चेहऱ्याला दुखापत झाली म्हणून एका खाजगी वाहनाने तिला काल रात्री मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं पण तिच्या मेंदूला इजा झालेली असल्याकारणाने तिला पुढील हायर सेंटरला पाठवायचं होतं दुपारी बारा ते साडेबारापासून त्याचे नातेवाईक सातत्याने एकशे आठचा पाठपुरावा करत होते पण त्या रुग्णवा त्यांना रुग्णवाहिका मिळालीच नाही सध्या वाट बघत होती जेव्हा एका अनोळखी व्यक्तीकडनं मला ही माहिती मिळाली जेव्हा इथे आम्ही आलो आरडाओरड केली गोंधळ केला तेव्हा जाऊन त्या त्यांना त्या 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 ती रुग्णवाहिका मिळते मला असं वाटतं प्रत्येक रुग्णाचं कुणीतरी ओळखीचंच असेल असं नाही प्रत्येक रुग्णाची कुठेतरी ओळख असेल असं नाही जो कुणी कुठलाही रुग्ण या रुग्णालयात जर आला या महाराष्ट्रातल्या कुठल्याही रुग्णालयात आला तर त्याला योग्य रुग्णवाहिका मिळायला हवी त्यांना इकडं रुग्ण त्यांना उपचार मिळायला हवेत हीच आमची सरकारला मागणी आहे आणि जर ह्याकडं अजूनही सरकार जर गंभीर नसेल तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये मी सर्व संघटना सर्व पक्षांना विनंती करतो की आपले सर्व एजेंडा बाजूला ठेवून या गोरगरिबांना कसे उपचार मिळते त्यांना वेळेवर रुग्णवाहिका कशी मिळेल त्यांना सेवा कशी मिळेल यासाठी सरकारला जाग आणण्यासाठी मला वाटतं राज्यस्तरावर एक मोठं आंदोलन उभं करावं लागेल